नमस्कार नर्मदेहर आज आमच्या पायी नर्मदे परिक्रमेचा आहे पाचवा दिवस आणि आमचा आहे सहावा मुक्काम तर आम्ही आज आलो आहोत खलघाटमध्ये ओंकारेश्वरपासून आम्ही आलो आहोत ऐंशी किलोमीटर आम्ही रोज वीस पंचवीस किलोमीटर चालतो खूप छान वाटतंय मागे तुम्ही नर्मदा, है, है, नर्मदा मैया पाहू शकता नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती हा आश्रम आहे आश्रमचं नाव आहे श्री षटकेश्वर महादेव मंदिर गोपीकुंज आश्रम साटखल दक्षिण तट आणि आम्ही आहोत दक्षिण तटावरती हे तुम्ही मागे पाहता हे पूर्ण दक्षिण तट हा आहे आश्रम इथे मराठी माणसं पण आहेत मी तुम्हाला सगळ्यांशी भेट घालून देणार आहे तर पाहूया तुम्ही पाहू शकता नर्मदा मैया हे पाहून घ्या खूप सुंदर वातावरण आणि एक सांगायचं म्हणजे इकडे एवढे प्रेमळ लोक आहे मी सारखं सारखं सांगत असते एवढे प्रेमळ आले की मैया इदं राजाव मैया उद्या राजाव नर्मदे हर बोलल्याशिवाय कुणीही पुढे जात नाही नर्मदे हर हेच बोलतात कोणी हाय हॅलो असे वर्ड यूज करत शब्दच यूज करत नाही कोणी एवढं छान ना म्हणजे जसं आपण निघतो ना सकाळी आम्ही अर्ली मॉर्निंग चार पाच साडेचार पाचला उठतो साडेपाच सहाला चालायला सुरुवात करतो आंघोळ करून आधी आरती करावी लागते मग आम्ही चालायला सुरुवात करतो रोज जर नाही म्हटलं तरी वीस पंचवीस किलोमीटर पूर्ण करतो मध्ये मध्ये छोटे छोटे आश्रम भेटतात जिथे तुम्हाला जेवण दोन तीन किलोमीटरवरती चहा ह्या सर्व गोष्टी भेटतात इथे होणार आहे आज तुळशीचं लग्न मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवत हे आहे लग्न आहे म्हणून सगळे आणि मेन म्हणजे ते लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळे नर्मदा हर बोलतात सगळे सेवा करतात सगळे सेवा हे पहा तुम्ही आजूबाजूचं वातावरण पहा सगळीकडे दहा दिशांनी नर्मदा मय्याचं पाणी तिथे असे मला जसे निघले तसे फक्त गंगा मैयाचे गाणी नर्मदा मैयाचे गाणी आणि महादेवाचे गाणी एवढंच ऐकलं अशी हिंदी गाणी वगैरे ऐकायलाच भेटली नाही आता मोबाईल वगैरे वापरतात सर्व पण सगळ्यांच्या रिंगटोन कॉलर ट्यून सगळे हेच नर्मदा मैया गंगा मैयावरती हे आहेत आमचे सर्व मेंबर आमच्या टीमचे नमदेहर नर्मदेहर हा आहे चे चे। नर्मदे हर। नर्मदे हर। हाँ है, नर्मदा मैयाचा हा दक्षिण तट म्हणून नाव आहे तुम्हाला सर्व वातावरण दाखवते पाहून या नर्मदे हर। नर्मदे हर काका काका इकडे या ते मराठी आहेत आम्ही आल्याला एवढं छान स्वागत केलं यांनी तुमचं नाव सांगा भास्कर भास्कर बाबा कुठून आहात धुळे शिरपूर अच्छा म्हणजे सेवा करायला सेवादारी कधी येतात काही असेल तसं खूप छान स्वभाव नेहमी आम्ही आल्यापासून हसत मुख सगळ्यांची कृपा आमचं काही नाही मयाने आहे मयाचे चरणी आपण समर्पित करूया बाकी काय नाही मानवा आपल्याकडे जी कर्मकुशलता ती भगवंताच्या चरणी वाहनासाठी दिलेली ही संधी आहे त्याचे आपण कसं सोनं करायचे हे आपल्या हातात आहे मानार मध्ये पुढे हे पण मराठीच आहेत नर्मदेहर नर्म तुमचं नाव सांगा माझं नाव डॉक्टर सागर आहे अरे वेगळे कुठून मी सुरत वर नाही मी प्रोफेसर आहे अच्छा म्हणजे सेवेसाठी म्हणून सेवेसाठी सेवे म्हणजे तुम्ही नर्मदा परिक्रमा केली का नाही अच्छा फक्त एक सेवेसाठी महाराज एक आमचे गुरु आहे अच्छा मग त्यांनी आश्रम इथे व्हॅकेशन आहे मग त्याला सेवा ओके धन्यवाद नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर रोज सेवा करते हो यहाँ पे यहाँ पे देखो हर हर रोज सेवा करते हो कैसा लगता है रोज बहुत अच्छा लगता है ना निक्स ओके नर्मदे हर है बेटा मुझे बता ना सबके बारे में क्या है क्या मुझे ज्यादा पता नहीं है आओगे ना मेरे साथ आरती है कब हाँ। तो ये कसला मंदिर है मैं मुझे सोचते चर्चा बाप के मंदिर है बगा हाँ शर्केश्वर मंदिर नर्मदे हर नर्मदे हर बोलो इसमें दौर से नर्मदे हर मराठी मला तुमच्याबद्दल जास्त काही माहिती नाहीये हा मला तुमची माहिती द्या हे बोला बोला नर्मदे हर सर सॉरी महाराज तुमचं नाव माझं नाव काश्नी भागवत आचार्य सोपान देवजी महास श्रीदाम वृंदावन हा तुमच्याबद्दल माहिती दिली मला थोडी महाराजांनी तुमच्या तोंडून ऐकायला छान वाटेल मा नर्मदाच्या सेवेसाठी इथे साटक्कलवासींनी आपल्याला एक छोटासा आश्रम दिला आहे तिथे आपण सेवा करतो आहे सगळ्यात भाग्याची गोष्ट म्हणजे हे तुमच्यासारखे या परिमवासी येतात हे आमचं परम सौभाग्य आहे आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे मी आजच नर श्रीमद भागवत कथा करूनच आलो कथा वगैरे हो आणि एकुंजय यांच्या नावाचाच आश्रम आहे आजावर टाकून कुंजे आजा याने दोन परिक्रमा पायी केले अठरा महिन्याच्या असताना पहिली परिक्रमा आणि दुसरी परिक्रमा पाच वर्षाचा असताना म्हणजे मागच्याच वर्षी अच्छा अरे वाजप्रभू या आणि नर्मदा तो बोलू ना दो नर्मदा परिक्रमा पैदल की कि सबको ना तुमसे सिखेगे छोटे बच्चे गोपी गोडी अच्छा आपण कुठून आला अहमदनगर महाराष्ट्र अहमदनगर आता अहिल्यानगर झालंय अहिल्यानगर हे पण आपले जळगावचे आहे महाराज तुमच्या बद्दल माहिती द्या चार वर्षापासून मयाच्या तटावरती भरपूर आनंद मिळतोय मजाच्या तटावरती असून सेवा वाव करण्याची सेवाची संधी मिळते एवढंच मैयाला मागणं आहे माझा ना करतो सेवा भाव कायम सुरू राहू द्या एवढीच माझी मैया त्यांच्या पण दोन नर्मदा परिक्रमा पाहिजे करायची आता जाणार आहे ते परिक्रमेला तीन वर्ष तीन महिने तेरा दिवसाच परिक्रमा प्रेमळ स्वभाव आहे सर्वांचा खूप प्रेमळ म्हणजे आम्ही जसं पाहतोय ना निघलोयत ना माझी पण पहिलीच आहे नर्मदा परिक्रमा नर्मेदा मैयाच्या काय मनात आलं मला बोलून घेतलं माहित नाही बट माझं भाग्य म्हणजे आधी प्रश्न यायचे म्हणाली की यारे एवढं चलन होईल का पहिला दिवस झाला पण नंतर नंतर मैया बरोबर करून घेतली सर्वांकडून हो, हो म्हणजे मला शोल्डर प्रॉब्लेम आहे थोडा दोन दिवस झाले शोल्डर पण फेल करत नाहीये हो काय खूप मोठी कृपा आहे म्हणतात ना जन्मजन्मी आम्ही बहुपुन केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली मैया या सटकेश्वर महादेवची विशेषता असे इथे ब्रह्मदेवाने तपस्या केली आहे हो आणि या नर्मदा मैयामध्ये तीनशे साठ शिवलिंग मय्याच्या मध्ये आपोआप बनलेले आहेत हो नर्मदा पाणी जेव्हा कमी होतं मय्याचं जल तेव्हा दिसतात तिसरी गोष्ट अशी जो पण पुराणामध्येच्या वर्णन जो पण इथे एक रात्र विश्राम करेल आज तुम्ही जर विश्राम करत असाल तुमचे पूर्वज पितृ लोकामध्ये आज भगवान स्वयंशंकरजी त्यांच्याकडे जातील आणि त्यांच्या खांद्यावर हात ठेवून झोपतील आणि हे सांगतील की असं कोणतं पुण्य केलं होतं की तुझा कोणीतरी माझ्या मुलीच्या तटावर येऊन माझ्या त्या सटकेश्वरला विश्राम करतोय हे पुण्य इथे प्राप्त होतं नाही म्हणजे आता हे तरुण मुलं मुली आता हे छोट्या मुलांनी केली म्हणजे पुढच्या पिढीला खूप म्हणजे नर्मदे देखो सब खाना बना रही है नर्मदे हार बहुत प्यारे सब इधर हंस के बात करते हैं ये हमारे देव इसकी भी तीन पैदल होंगे हाँ। दे दे नर्मदे हर मतलब नर्म हर।, हर साल या, नहीं या दो हजार पंद्रह में दो हजार उन्नीस में और दो हजार तेईस अच्छा अच्छा ये तो हमारे कही है चलो नर्मदे हर पहले तुम्हें कितनी छान सगे हसुन पीन बोलना आता तुम्हें पाऊ शकता वातावरण खूब स्वच्छता स्वच्छतेच्या बाबतीत कॉम्प्रोमाइ सगळीकडे पाहू शकतात सगळे सगळे काही काम हे पहा सगळे इथे काम करतात सगळे हसून ठेवून बोलणार काही असं तुम्हाला दिसून आहे कशाला काय आणि महाराष्ट्र असो महाराष्ट्राच्या बाहेरून असो सगळे न आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातून जास्तीत जास्त इथे परिक्रमा करायला येतात हे आमच्या काकू आहेत नर्मदे हर दे, या कधी होणार कधी चालला नाही काही नाही पण देवी त्यांच्याकडून नर्मदा मैया रोज चालून घेते करून घेते हो खूप कसं वाटतय खूप छान वाटत महिलेचे कृपा राहू दे आणि मी पूर्ण परिक्रमा करू हो ना एक हजार एक टक्का ही आहे म्हणजे नर्मदे हर बोला बोला ना तुमने बोल हे <laughs> काही महाराष्ट्रातले पण इथे विश्रामगृह आहे हा विश्रामगृह आहे आम्ही ओंकारेश्वर पासून ऐंशी किलोमीटर आलो असेल रोज वीस ते पंचवीस किलोमीटर नर्मदे ह कुठून आहात सांगा कसं वाटतंय अरे वाटतय ना पहिलीच नर्मचा परिक्रमा आमची पण पहिली परिक्रमाला इथं आलं की आम्हाला अशी पूजा करावी लागते म्हणजे जे पण आपल्या बरोबर हे असत त्याच्यामुळे ते सर्व झोपण्याचा हॉल आहे इथे पाहू शकता नरमदे हर बाकीची उत्साही चेहरा आहेत आमचे एवढे दिवसभर चालून पण पहा एवढ्याचे सर्व ना हा हो हो थकवा आहे का थकवा नाही प्रत्येकाचं वय साठ सत्तर नर्मदेबाई यात तांगूळ केलं पूर्ण थकवा गायब होतो हो चलो नर्मदे पाहिलं असेल तुम्ही किती छान वातावरण सगळे हसरून खेळून राहतात आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आमच्याबरोबर जे आहेत त्यांचं सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देणार आहे तर मी सांगते हे ताई आहेत आमच्याबरोबर बरोबर शांता नाही मी पुन्हा इंट्रोडक्शन घेणार आहे तुम्ही काय करता कसं करता तुमच्या तुमच्या मनात नाही हे काका पण असतात खूप छान स्वभाव नेहमी हसून बोलणार कधी थकवा दिसणार नाही काही नाही खूप आपुलकीने आम्हाला वाटत नाही आम्ही की नर्मदा परिक्रमे घडलो असं वाटतं खूप वर्षापासून आमची ओळख आहे नर्मदेहर तुम्हाला सर्वांची ओळख करून मी पुढच्या व्हिडिओमध्ये देणारच आहे इंट्रोडक्शन व्हिडिओमध्ये तोपर्यंत तो नर्मदेहर नर्मदेहर नर्मदे बाबा

म्हटलं चांगले प्रसाद प्रसाद अशी दोन टाइम रोज आरती करावी लागते आम्हा सर्वांना हे नर्मदा मैयाचं पाणी असतं जल, जल हा जल असत जल सांगा सर्व हे नर्मदा मैयाचं जल असत पूजा करणं खूप महत्वाचं असत आणि हे संकल्प घेऊन तिथून देते आणि पूजा करणं खूप गरजेचं असतं हे बरोबर असल्यामुळे आम्हाला काही संकट नसतं सगळं व्यवस्थित होते आमची पूजा याला काय बोलतात सगळं त्याला त्रिशूळ म्हणते हे मैयाचं त्रिशूळ आहे हे आम्हाला रस्त्यात खूप मदत करत संगत असत त्याच्यामुळे आम्हाला काय अडचण येत नाही खूप आनंदी आनंद देते खूप अडचण काय येत नाही काय नाही पाण्याचं पाणी बिनी प्यायला कुठं काय लागतं म्हणून सगळे आनंदी आनंद करते व्यवस्थित छान छान जसं जसं पाहिजे जसं आपलं नॉर्मल बोलायचं ती आमची बेंगलोरची पार्टी चलो नर्मदे हर